गुढीपाडव्याच्या नवीन वर्षासाठी तुम्हाला सर्वांना गोड गोड शुभेच्छा. घरामध्ये गोड पदार्थ काय बनवायचा हा मेनू तर ठरतो, पण तिखट काय करायचे, चमचमीत तर पाहिजे खायला. त्यात झटपट होणारी रेसिपी म्हणजे वटाणा बटाटा उसळ. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूया. 3 टॅमॅटो घेतले आणि 3 कांदे साल काढून पाण्यामध्ये घालून उकळी येऊन द्यायची 5 मिनिटे. नंतर चाळणीत काढून थंड झाल्यावरती मिक्सर जारमध्ये पाणी न घालून वाटून पेस्ट करून घ्यायची आहे. आता दुसऱ्या मिक्सर जारमध्ये 7-8 लसूण पाकळ्या, 7-8 हिरव्या मिरच्या, तिखट आपल्या आवडीनुसार घ्या. चांगला 1 इंच आल्याचा तुकडा घालून थोडेसे पाणी घालून लसूण, आलं आणि मिरच्या यांची पेस्ट करून घ्यायची. पातेलं गॅसवर ठेवून तेल चांगले गरम झाले त्याच्यानंतर लगेच 2-3 चमचे राई घालून तडतडून द्यायची. राई तडतडली की कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्ता कुरकुरीत झाला की त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि हिरव्या मिरच्या यांची पेस्ट करून घालायची. पेस्ट चांगली परतून घ्यायची तेलामध्ये. 1 चमचा जिरे पावडर घालून घ्यायची. चिमटीभर हिंग घालून घ्यायचा, म्हणजे पोटामध्ये वात पकडणार नाही. चांगला घरगुती मसाला घालून घ्यायचा, लाल मसाला जो तुमच्याकडे अवेलेबल असेल तो घाला. मी 3 चमचे मालवणी मसाला घालून घेतला. मालवणी मसाला जर का नसेल तर काळा मसाला असेल तुमच्याकडे तर तो घाला, किंवा जो मसाला अवेलेबल असेल तो घाला. आता याच्यामध्ये कांदा आणि टॅमॅटोची पेस्ट घालून घ्यायची. इथे आपण कांदा आणि टॅमॅटोचा कच्चेपणा जाण्यासाठी पाण्यामध्ये उकळून घेतला. त्याचा पूर्ण कच्चेपणा निघून गेला आहे, तर त्यामुळे कांदा आणि टॅमॅटो परतायला जास्त वेळ नाही लागत. मसाल्यावर तेलाची तरी सुटेपर्यंत झाकण ठेवून द्यायचे 2 सेकंद. त्याच्यानंतर पुन्हा एकदा झाकण काढून बघायचे. मसाल्यावर तेलाची चांगली तरी आली आहे. पुन्हा एकदा पळीने थोडेसे ढवळून घ्यायचे. तर इथे मी पाव किलो हिरवा वाटाणा घेतला. हा वाटाणा मी वाफवून घेतल्यामुळे चांगला मऊ शिजून झाला आहे, त्याच्यामुळे मला वाटाणा शिजायला सुद्धा वेळ नाही लागणार. माझा हा वाफवून घेतलेला वाटाणा स्टोरेजचा असल्यामुळे त्याची प्रोसिजर काय आहे ते मी तुम्हाला पुढे सांगते. आता इथे मी 3 मोठे बटाटे उकडून फोडी करून घेतल्या. वाटाणा आणि बटाटा शिजवून घेतल्यामुळे वटाणा आणि बटाट्याची उसळ करायला जरासुद्धा जास्त वेळ नाही लागत, 10 मिनिटात उसळ तयार होते. आता ही उसळ आपल्याला पुरीबरोबर खाण्यासाठी करायची आहे. आता याच्यामध्ये मिक्सर जारमधले पाणी घालून घेऊया. पळीने ढवळून 2 मिनिट झाकण ठेवून एक उकळी येऊन द्यायची. झाकण काढून घेतल्यानंतर उसळीला चांगली उकळी आली. आता त्याच्यावरती 1 चमचा कसुरी मेथी हातावर घेऊन चांगली कुस्करून घालायची आणि सर्वात शेवटला घालायचा आहे 1 चमचा गरम मसाला पावडर. गरम मसाला आणि कसुरी मेथी घातल्यानंतर पळीने एकदा त्याला ढवळून घ्यायचे. अशा प्रकारे उसळ बनवताना जास्त घट्ट पण नाही करायची आणि जास्त पातळही नाही, म्हणजे पुरीबरोबर खायला छान लागते. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. याची अधिक चव वाढविण्यासाठी पुढे मी अजून एक पदार्थ घालणार आहे. याच्या आधी तुम्हाला वटाणा वाफवून स्टोरेज कसा केला ते मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यावेळी वटाणे स्वस्त असतात त्यावेळी 3-4 किलो वटाणे आणून स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर मोठ्या पातेल्यात भरपूर पाणी घेऊन एक उकळी येऊन द्यायची. नंतर धुवून घेतलेला वटाणा सगळा टोपामध्ये घालून घ्यायचा. अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. नंतर 3 ते 4 मिनिटांनी गॅस बंद करून टाकायचा. 5 मिनिटानंतर पूर्ण वटाणा चाळणीमध्ये काढून घ्यायचा, म्हणजे शिल्लक राहिलेले पाणी निथळून जाईल. आता उसळीमध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. चाळणीमध्ये काढून घेतलेला वटाणा थंड झाल्यानंतर प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून झाकण लावून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचा. 3-4 महिने टिकून राहतो. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.